धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन ताई साहेब. मी आणि माझे कुटुंब. धन्यवाद ताई. झालं का जेवण? हाय, लाईक डन. ताई साहेब, झालं का जेवण? झालं का? लाईक डन केलं आहे. हो, झालं का ताई? लाईक डन केला आहे, धन्यवाद. पण मला झिरो दिसतंय बरं का हो इथं. मला आहे ना वर इथं झिरो दिसतंय, मला झिरो दिसतंय बरं का हो. मी आणि माझे कुटुंब. ताई, लाईक केलं असेल तुम्ही, पण मला झिरो दिसतंय इथं वर झिरो. मला झिरो दिसतंय बरं का ताई साहेब. ठीक आहे, ठीक आहे. हो, बरं, ठीक आहे. झालं का जेवण मग? जेवण झालं का? कसं काय? हो, हो, मला झिरो दिसतंय. एक करा बरं. स्वातीताई ना? स्वातीताई, धन्यवाद, धन्यवाद स्वातीताई, धन्यवाद. ओके, ओके, ओके. स्वातीताई म्हणतात कसं काय? हो स्वातीताई, झिरो दिसते मला इथं वर. एखाद्या वेळा होते तसं ना.
स्टार्टिंग कमेंट आली का माझं सुद्धा तसं होतं बरं का एखाद्या वेळेला. मी जर कुठं जर गेलो का, हो <clears throat> ताई असं होतं बरं का माझं एखाद्या वेळेला. कारण काय होतं, मला नोटिफिकेशन पडलं का आणि मग मी लाईव्हला काय जातो, खटक्यात लाईव्हला जातो बरं का. पहिल्या स्टार्टला लाईव्ह नुसतं नोटिफिकेशन पडलं का लगेच जातो. लगेच चालू झालं आणि एक नंबर लाईक केलं का तुम्हाला सांगतो समोर मला दोन तीन जण म्हणले, ताते भाऊ अहो झिरो दिसते मला इथं वर. मी तर लाईक तर केलेली असती पण ते झिरो दिसते बरं का. एखाद्या वेळा होते बरं का तसं. वंदनताई स्वागत, हार्दिक अभिनंदन, लाईक डन, धन्यवाद. नमस्कार दादा, नमस्कार. हो का, आता एक आकडा पडला बरं का स्वातीताई, आता एक पडला आकडा. आणि वंदनताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. वंदनताई झालं का जेवण? होतं हा. हो का, आता एक आकडा पडला. हो का, वंदनताईंची दुसरी कमेंट पडली का? हो का, आता एक आकडा पडला मला वर. आणि ताईसाहेब म्हणतात, सध्या म्हणतात होतं तसं. हो हो, मग बरोबर आहे ना. अहो मग मला नो आता वंदनाताई समजा मी कुठं जर गेलो ना आणि स्टार्टला जर गेलो, नोटिफिकेशन जर पडलं आणि लगेच जर गेलो ना, तर तुम्हाला सांगतो मी जरी लाईक केलं का, तुम्हाला सांगतो तिथं वर एक झिरो दिसतंय समोरच्या, म्हणजे आपण जे हे ना झिरो दिसतंय बरं का. हो वंदनाताई झालं का जेवण? जाऊन तिचा वंदनताई आणि स्वतः जेवण झालं का? आणि निकिताताई आलेली आहे. ताई साहेब दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. लय दमून समून आले भाऊ आज. वंदनाताई, स्वातीताई, नीताताई, काळूबाईला गेलो होतो 3 दिवस. हो आता 1 तासापूर्वी आलोय पा. खूप दमले हो, रात्री झोप नाही, रातभर झोप नाही गाडीमध्ये. काय ट्रॉफिक लागलं, ट्रॉफिक जाम झालं, त्याच्यामुळं आम्हाला 6:30 फार 7 वाजले यायला घरी. नीताताई जेवण झालं का आपलं? वंदनाताई जेवण झालं का? कमेंट करून मला सांगा खाली लवकर ताबडतोब. मी विचारतो जेवण झालं का? नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि चला म्हणलं आता 2-3 दिवस लाईव्हला जाता नाही आलो, म्हणलं चला आता लाईव्ह चालू करावा थोडा वेळ. नमस्कार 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 दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. ताई साहेब झालं का जेवण? जेवण झालं का हो? अरे बापरे, देवा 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 देवा. नमस्कार नमस्कार सर्वांना, नमस्कार. माझ्याकडे वहिनी साहेबांकडून नमस्कार सर्वांना. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. हार्दिक हार्दिक अभिनंदन ताई साहेब आपलं.
हीच आमची प्रार्थना ने, हेच आमचे मागणे, माणसाने मानणे माणसा सब वागणे. हीच माझी प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाचे माणसा सब वागणे.